नमस्कार, Rajay's Recipes आपल्या सर्वांचं खूप स्वागत. समोर दिसलेल्या मटेरियलवरनं आपल्या सगळ्यांना नक्कीच लक्षात आलं असेल की आजचा पदार्थ काय आहे. पाव-भाजी. बरोबर ओळखलं तुम्ही. आपण बाहेर जाऊन पाव-भाजी घेतो, ती नेहमी आपल्याला आवडेल अशीच मिळेल याची काही खात्री नसते. त्याच्यासाठी त्याऐवजी घरीच आपण सुंदर पाव-भाजी करू शकतो आणि आपल्या कुटुंबियांना छानपैकी आनंद देऊ शकतो. तर त्यासाठीचं लागणारं आपण साहित्य बघून घेऊया. आणि हे पाव-भाजी करताना मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स देईन, यात तुम्ही ॲडिशन्स काय काय करायचे आहेत, कसं मटेरियल घ्यायचं आहे, त्याचं काय करायचं, कमीत कमी मेहनत घेऊन तुम्हाला जास्तीत जास्त छान पाव-भाजी करता येईल एवढं मात्र नक्की. तर यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. फ्लॉवर, बटाटे, हिरवा मटार, मसुराची डाळ, आलं आणि लसूण, सिमला मिरची, दोन टोमॅटो आणि एक वेगळा इन्ग्रेडियंट म्हणजेच कोथिंबिरीच्या कवळ्या काड्या. हे मसाले आहेत. हा पाव-भाजी मसाला, हा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, हे काश्मीरी लाल तिखट आणि लोणी. आता कोल्हापुरी कांदा लसूण मसाला कशासाठी, तर त्याला थोडीशी वेगळी टेस्ट येण्यासाठी आपण तो अगदी कमी प्रमाणात वापरायचा. पाव-भाजी मसाला तुम्ही कुठलाही वापरा, पण त्याला चव मात्र आपणच चांगली देऊ शकतो. कशी, ते आता आपण किचनकडे जाऊन बघूया. चला तर मग पावभाजीला आपण आता सुरुवात करू. तर सर्वप्रथम कुकरमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हे बटाट्याचे केलेले तुकडे, फ्लॉवरचे तुकडे आणि मसुराची डाळ हे आत टाकून हे शिजायला टाकायचं, म्हणजे तो आपला वेळ वाचतो. तर पुढची स्टेप, मिक्सरच्या भांड्यामध्ये ढोबळी मिरची, टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबिरीच्या काड्या घालायच्या आणि त्यामध्ये ते छान बारीक वाटून घ्यायचं. अहो, आपल्यासाठी रगडायला इथं हा मोठा मिक्सर असताना उगीच तव्यावर सगळं नाचत कशाला बसायचं, मस्तपैकी आपलं काम सोपं होतं. तर चलो या आता याची आपण पेस्ट करून घेऊया. कांदा कढईमध्ये घातल्यानंतर त्यामध्ये आपण लोणी घालणार. लोण्याला हा थोडासा सढळ ठेवायचा, ते भाजीला चव खूप छान आहे. आणि मग हे चांगलं कांदा लाल होईपर्यंत करायचं, परतायचं. आता त्यासाठी पण एक छान टीप, थोडंसं त्यामध्ये मीठ घालायचं आणि हे लक्षात ठेवायचं, त्यामुळे कांदा आपला छान लवकर डिहायड्रेट होऊन चांगला ब्राऊन होतो. इकडे कुकर आपलं काम करतोय, आपल्याला वेगळं काही करायला लागत नाही. फक्त भाजी तयार झाली की ती मॅश करून घ्यायची आणि या तयार मसाल्यामध्ये घालायची.
आणि कांदा मात्र चांगला लाल करून घ्यायचा, त्यात कच्चेपणा राहिला तर तुमची पाव-भाजी ही उग्र होते, ते मात्र होऊ द्यायचं नाही, नाहीतर सगळी पावभाजीची चवच जाते. कुकरच्या आता चार शिट्ट्या झालेल्या आहेत, आपण ते बंद करून घेऊ. त्यामध्ये मसूर डाळ घालायचं कारण असेल की मसूर डाळ ही पटकन शिजते, तुकडे केलेले बटाटेही लवकर शिजतात, फ्लॉवर सुद्धा चांगला शिजतो. हे असंही वेगळं शिजवून घेण्यापेक्षा एकत्र शिजवून मॅश करून घातलं तर आपला वेळही वाचतो आणि श्रमही वाचतात. तुम्ही बघू शकता आपला कांदा हा खूप छान लाल झालेला आहे, त्याचा कच्चेपणा जाऊन तो आता चांगला ब्राऊन झाला आहे. गॅस बारीक करायचा आणि आपण जी पेस्ट केली होती टोमॅटो, शिमला मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्या, ती पेस्ट आता आपण यामध्ये घालणार आहोत. ती पेस्ट घातल्यानंतर हे सर्व तेल सुटेपर्यंत परतायचं. ही पेस्ट घातल्यानंतर एक छान सुवास सुटतो आलं, लसूण, शिमला मिरची, टोमॅटोचा, आणि दोन ते तीन मिनिटं लागतात याला. गॅस पुन्हा मोठा करायचा आणि मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं. यानंतर आपण कोरडे मसाले घालणार आहोत. यामध्ये सुद्धा घाई करून फार उपयोग होत नाही, कारण हे जर कच्चं राहिलं तर त्याची सगळी गंमतच जाते. त्याची सगळी टेस्ट त्याचा तुम्ही किती फ्राय करताय, किती वेळ फ्राय करताय त्याच्यावर अवलंबून असते. मसाले आपल्याला फारसे फ्राय करायला लागत नाही, कारण ते तयारच असतात, ते फार जळू द्यायचे नसतात. बाहेर बघत असतो आपण आणि त्यांना त्यांची जाहिरात करायची असती, त्या तव्यावर तिथला जो कामगार असतो तो अक्षरशः खूप ढोर मेहनत घेत असतो. एवढं आपल्याला काही घरी करायची गरज नसते.
आपला मसाला आता छान परतून झालाय, बघा कसा छान रंग आलाय त्याला. आता ह्या स्टेजला कुकरमध्ये शिजलेली भाजी म्हणजे बटाटा, फ्लॉवर आणि मसुराची डाळ ही मॅश करून घेतलेली आहे. त्यातल्या पाण्यातच ती मॅश करायची, कारण ते पाणी आपल्याला लागणार आहे आणि ते सर्व त्या पाण्यासकट फार फ्लोई नसतं, अशा टाईपची ही शिजलेली भाजी होते. ती आपण अशीच थेट कढईमध्ये घालायची. अगदी सोपी आहे. आणि भाजी एकदा तयार झाली किंवा त्याचा रंग बघा कसा छान येतो तो, आणि ती फार अशी ग्लेज असलेली, बटाट्यामुळे ग्लेज आलेली अशी होत नाही. बॉडी त्याला छान मिळते मसुराच्या डाळीमुळे. हे बघा भाजीचा रंग कसा छान आलाय. आता ही सुद्धा छान त्याला पुन्हा तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची, हलवत राहायची थोडा वेळ, म्हणजे खाली लागत नाही, डाळीमुळे खाली लागायची शक्यता असते. थोडी मेहनत आहे पण सगळ्यांना खूप छान आणि पोटभर खायला मिळतं आणि टेस्टही छान मिळते. आणि ही पाव-भाजी आपण अशीच देणार नाही आहोत, ती थोडीशी पातळ होते, कारण थोड्या वेळाने पुन्हा ती आळते आणि त्याप्रमाणे मीठ ॲडजस्ट करायला लागतं आपल्याला. असा मस्त वास सुटलाय त्याचा छान. आता ह्या स्टेजला आपण हे जे वाटीमध्ये ग्रीन पीस घेतले ते घालणार आहोत. ते पाहिजे तर तुम्ही मॅश करू शकता किंवा तसेच ठेवायचे. पाव-भाजी आता अगदी छान तयार झालेली आहे. त्याचा रंग तुम्ही बघा, अगदी बाहेरपेक्षाही छान, घरगुती आणि अतिशय टेस्टी. आता ह्या स्टेजला यामध्ये पुन्हा आपण एक लोणीचा मोठा गोळा घालायचा आहे, लोण्याचा गोळा, की ज्यांनी त्याची टेस्ट अजून इम्प्रूव्ह होते. हा थोडा सडवा वापरायचा, काही हरकत नाही, घरचंच असतं. आपली पाव-भाजी आता एकदम तयार आहे. आपण आता त्याचं थोड्या वेळाने प्लेटिंग करूया. आपण बघू शकता आपली छान टेस्टी घरगुती पाव-भाजी हॉटेलपेक्षाही सुंदर तयार झालेली आहे. तर आपणही करून बघा, आपल्या घरच्यांना खायला घाला आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.